मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही पंढरपुरात तिरंगा बाईक रॅलीतून देशभक्तीचा जागर तालुका प्रशासनाकडून आयोजन नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग नागरिकांमध्ये राष्ट्रभिमान देशभक्ती निर्माण व्हावी तसेच भारतीय स्वातंत्र्याच्या जाजवाल्य इतिहासाचे सर्व नागरिकांना स्मरण व्हावे या उद्देशानं शासनामार्फत हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येत आहे तिरंगा हा प्रत्येक भारतीयाच्या अभिमानाचं प्रतीक असल्यानं पंढरपूर तालुका प्रशासनाच्या वतीनं शहरातून तिरंगा बाईक रॅली काढून देशभक्तीचा जागर करण्यात आला यावेळी आमदार समाधान अवताडे प्रांताधिकारी सचिन इथापे तहसीलदार सचिन लंगुटे यांनी हिरवी झेंडी दाखवून तिरंगा रॅलीला रवाना केले सदर तिरंगा बाईक रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू झालेली बाईक रॅली चौफाळा नाथ चौक तांबडा मारुती महाद्वार कालिका माता मंदिर काळा मारुती चौफाळा मार्गे येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं समारोप करण्यात आला यावेळी रॅलीत विविध देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या